हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो आपलं काय अजून चहा पाणी झालं नाही बरं का मित्रांनो. मागाशी तर तुम्ही बघितलीच पिंकीची तब्येत कशी होती कशी नाही ती. पाऊस होता चालू, दवाखान्यात गेलतो तिला घेऊन. भरपूर अशी मित्रांनो तिची तब्येत खराब झाली होती, ताप होता भरपूर असा अंगात. मग आपण फॅमिली आपल्या डॉक्टरकडे गेलो होतो, पण डॉक्टर काय म्हणलं जिथं स्टेटमेंट आहे तिथं घेऊन जावं. तरी त्यांनी इंजेक्शन आणि गोळ्या पण दिलत्या. त्यातून पण मग सकाळचे म्हणजे आपल्या संध्याकाळच्या गोळ्या आणि सकाळच्या दोन टायमाच्या अशा गोळ्या दिलत्या. गेलतो मग पिंकीला दवाखान्यात घेऊन. तर मित्रांनो असं आबाळगत झालेलं तुम्ही तर बघितलं सकाळी. आबाळगत झालं म्हणल्यानंतर मित्रांनो तसंच गेलो. तर पाऊस होता थोडंसं चालू बरं का. दवाखान्यातनं बाहेर निघाल्यानंतर थोडंसं पावसात गावलो आणि नंबर पण आपला पटकीनं लागला बरं का. तिथं गेल्यानंतर डॉक्टरला दावलं. पिंकीला तुम्हाला सांगतो तशीच नेली, म्हणलं चल आता. आता ती तर म्हणायची की राहू दे म्हणले परत जाऊ, चक्कर येते आणि मला तापलंय हाय आणि थंड वाजती. घातलं होतं मित्रांनो थोडंसं तुम्हाला सांगतो तिला थोडंसं म्हणलं काहीतरी खा, तर ती पण तिनं काय खाल्लं नाही. मग थोडंसं मित्रांनो काय केलं तर चहा करून पी म्हणलं. चहा करून पिल्यानंतर थोडासा म्हणजे पोटात आधार पोचल्यावर मग मित्रांनो गेलतो घेऊन. नेलं तिथं दवाखान्यात की दुसरा नंबर आला आपला की लगेच मग डॉक्टरला दावलं. मग डॉक्टरनी परत त्याला ताप ही बघितला त्याचा, तर डॉक्टर म्हणलं की मिसाळ लवकर आला बरं झालं म्हणलं, कारण की ताप ही भरपूर असा होता. मग ती सोनोग्राफी ही मित्रांनो काढली तिची. बाळाला म्हणलं काय झालंय का ते बघावा, तर नाही काय अडचण मित्रांनो, हाय व्यवस्थित सर्व. सोनोग्राफी ही केलेली आहे. परत त्याला गोळ्या औषधं दिली त्यांनी. अजून तुम्हाला जे म्हणलं होतं का नाही मी की अगोदर ती देतेली की गोळ्या औषधं ह्याची, कारण की थंडी ताप ह्याची, तरी त्यांनी तिथं गेल्या गेल्या पहिल्यांदा तिला दोन गोळ्या खायला दिल्या आणि दहा मिनटं बसायला लावलं, कारण की ती ताप कमी व्हायला. परत त्याला चेकिंग केलं, मग सोनोग्राफी मित्रांनो काढली. आलो होतो घरी म्हणल्यावर म्हणलं आपल्या भाऊ बहिणींसाठी छोटासा एखादा व्हिडिओ. तर सोनोग्राफी पण तुम्हाला दावणार आहे कशा पद्धतीनं काढली कशी नाही, आजची तारीख वेळ टायमिंग त्याच्यावर आहे सर्व. तर ती पण मित्रांनो दावणार आहे तुम्हाला. पण पिंकीला दवाखान्यातनं आल्यावर मग तुम्हाला सांगतो क म्हणजे चेंज करायला लावले आणि कपडे आणि झोपले तो कोणते आता आहे कोणी तर खाली झोपले.
खा म्हणलं गोळ्या ही, थोडासा आराम कर. कसं आहे मित्रांनो, आजारी जर माणूस घरात असला तर मित्रांनो वाटतंय का तरी आपल्याला तरी बरं वाटतंय का तरी. मी कामाचं आज खडं केलं दवाखान्यात जायला म्हणलं, कारण की कसं आहे काम तर आपल्याला करायचंच आहे. आणि आज मग हे आपलं म्हणलं घ्यावं करून, नाही तरी थोडक्यात थोडकं नाही बघितलं मित्रांनो लय अंगलोट यायचा विषय असतो. त्यामुळं म्हणलं जाऊ आपलं दवाखान्यात येऊ आपलं पटकीनं बघून. डॉक्टरने तरी सत्तावीस तारीख दिली तरी एक दिवस वाढला, अठ्ठावीस तारीख झाली मित्रांनो. पण डॉक्टर पण तसं समजूतदार आहेत, त्यांनी पण तुम्हाला सांगतो व्यवस्थित आपल्याला सांगितलं. कारण की काय सुद्धा मिसाळ म्हणलं टेन्शन नाही, कारण की थोडंसं हवामान हे असल्यामुळं ती डेंगूचे बी काय मलेरियाची साथ निघली ना तसला काय आता तुम्हाला सांगायचं, ती दाचणी आता मैंदुळी गवतं काडी झाल्यामुळं त्याच्यामुळं निमोनियाची साथ, कारण की आमच्या इथं एका जणाला निमोनिया झालता ना, ते तापामुळं तरी डॉक्टर ते आमचं इथलं जे फॅमिली डॉक्टर होतं तर म्हणलं ह्या तापामुळं निमोनियाची शक्यता आहे, त्याच्यामुळं आपलं तुम्ही लवकरात लवकर जाऊन तिथं आपलं दवाखान्यात जावं. कारण की ती पण म्हणजे रिक्स घेऊ शकत नाहीत मित्रांनो, कारण की कसं रिक्स घेऊ शकत नाही फॅमिली जरी डॉक्टर असलं तरी मित्रांनो विषय असा आहे की ट्रीटमेंट आपलं तिथं आहे, परत त्याला काय कमी जास्त झालं की आपण डॉक्टरला म्हणू शकतोय, धरू शकतोय. त्याच्यामुळे ती काय करतात रिक्स लय घेऊ शकत नाही. तरी पण त्यातून त्यांनी इंजेक्शन दिलं, कारण की दोन टायमाच्या गोळ्या दिल्या आणि ती खाऊन जावं म्हणलं आपलं होता होईल एवढं आपलं लवकर जावा. कारण की तिथं मग डॉक्टरांनी बघितल्यानंतर मग ही पेशंट बघितलं की मग तरी तिचं मित्रांनो वजन होतं पंच्याहत्तर किलो, तरी तीन किलो वेट कमी झालंय तिचं. मग बघा वजन कमी झालंय तिचं, तीन किलो वेट कमी झालेलं आहे. कारण की बरं नव्हतं म्हणल्यानंतर मित्रांनो भाकर ही नाही खाल्ल्यावर मग ती वेट कमी झालेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी आता जी फाईल आहे ती पण तुम्हाला दावणार आहे बरं का, त्यात किती पहिल्या वेळेस होतं वेळ, परत त्याला किती झालंय कमी, ते काय आपल्याला एवढं इंग्रजी येत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं ज्यांना आपल्या मित्रांना भाऊ बहिणींना समजतंय तर त्यांनी नक्की सांगा कसं कसं आहे कसं कसं नाही ती. कारण की आपल्याला जर एवढं समजत असतं तर मित्रांनो मग काय अडचण नव्हती. आपली शाळा एकतर जायली नववी, एवढं इंग्रजी काय वाचाय आपल्याला येत नाही, थोडं थोडं येत आहे बरं का तसं उच्चार करून उच्चार करून. तर दावतो तुम्हाला फाईल. गोळ्या हे पण आणलेल्या आहेत, मला पण गोळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो. माझं पण तुम्हाला सांगतो ताप, थंडी ताप, डोकं हे भरपूर असं दुखतं या.
कारण की कसं आहे, एकारावरती गुटी बांधलेली आहे आणि पावसात कसं आहे, पावसात मग सोडा येत नाही ते काप घेतलेलं. मग मालक काय म्हणतील आपल्याला, म्हणतील तुम्ही हे असं करून मग ते फुटले तरी पाहिजे, त्याच्यामुळे ते सोडता येत नाही म्हणून ते पावसात का होईना बांधावंच लागते ते काप. कारण की ते काप घेतलेलं असतात म्हणजे ती खच घेतलेली असते मित्रांनो, तिथं शेवाळ लावायचा, कागद लावायचा, परत त्याच्यावरती सुतळी बांधायची. त्यावेळेस ती म्हणजे ते वाळल्यानंतर उपयोग नाही त्याचा काय, ते वल्यात वलं लावलं तरच ते मित्रांनो कसं आहे फुटत असतं. मस्त तीन दिवस अंश असतो, पण आपलं आपलं केलं म्हणजे आता समजावायचं की ते आपण कुणाला समजावायचं, मालक आता काय काय ऐकते ते काय काय नाही ते ऐकत, पण आपण कलम करतो आपल्याला माहीत असतं. त्याच्यामुळं काय करायचं, आपलं जेवढं घेतलंय तेवढं आपलं बांधून टाकायचं. पाऊस असू नाही तर काय असू, थोड्या वेळ थांबायचं आपलं चिकचिक म्हणजे पाऊस बंद होस्तोवर, त्यानंतर आपलं टाकायचं बांधून. कशाला त्यांच्या बी डोक्यात म्हणजे काय यायला न ग, त्यांना पण विचारलंय करायला लागाय न ग, त्यांच्या मनात काय काय असे या नको. त्याच्यामुळं आपलं जेवढं काप घेतलं तेवढं टाकायचं बांधून. तरी उद्याच्याला आपल्याला जायचं आहे मित्रांनो कामाला. त्या मुकदमाचा आलता मगाशी फोन, तर म्हणलं झालंय माझं काम दवाखान्याचं, तर उद्याच्याला जाऊ म्हणलं, काय आहे ते गुटे आपण येऊ बांधून. जवळच आहे इथनं तरी एक वीस पंचवीस किलोमीटर आहे जायचं आपलं. मित्रांनो कसं आहे, इकडं तिकडं आपल्याला चार रुपयाचं तर केलं पाहिजे की आपल्याला परपंचाला काय म्हणून लागत नाही. आता एक ही कानावणी वेळ गेली म्हणून विषय सोडून द्या मित्रांनो, सांगून कुठल्या येडे येते ते का. तर त्याच्यामुळं मित्रांनो आपण तरी पण थोडंसं आपलं करत राहायचं, कारण की तेल मीठ चटणी ही बघावं लागतंय की आपल्याला समजा घरात झोपूनच आहे ती तरी अजून ताप तरी निवलाय बरं का तिचा आता, त्यातून काय नाही टेन्शन एवढं, नाहीतर मित्रांनो ताप म्हणजे एवढा सोपा नाही. तर मित्रांनो घेतो फाईल, तुम्हाला दावतो. उगून आत्ता चालू आहे दवाखान्यातून, ठेवली फाईल फ्रीजवरती ठेवली होती ना, बघा दावतो तुम्हाला आता सरळ कसं दिसायचं. हो का, हे असं आहे बघा, म्हणजे आपली सोनोग्राफी जी केलेली आहे का नाही, हे याच्यावर लिहून दिलेलं आहे मित्रांनो, म्हणजे कॉम्प्युटरवर टायपिंग करून दिलेलं आहे ते लिहून. सही शिक्का हाणलाय डॉक्टरांच्या सह्या आहे त्या ह्याच्यावरती, वेट किती काय किती सर्व लिहिलेलं आहे त्याच्यावरती. सोनोग्राफी आजची.
ह्यात काय आपल्याला कळत असतं तर लगेच समजलं असतं. ह्यातलं काय काय जे होतं ना ते मित्रांनो इकडं फाईलवर लिहून दिलेलं आहे पुढं पुढल्या पेजवर. ह्या बघा, अठ्ठावीस तारीख आजची आणि हे मागल्या महिन्यातली बावीस जुलैची. तर बघा मित्रांनो, नक्की तुम्हाला काय काय वाटतंय तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.